सामाजिक, राजकीय, व्यावसायिक जाणीवेतून फक्त बातमी किंवा खबर यांच्याही पलीकडे जाऊन जनमानसांना खंबीर उभे राहण्याचे सामर्थ्य देणारे आपल्या हक्काचं व्यासपीठ Maharashtr 24 news, प्रतिबिंब समाजाचं.
महाराष्ट्र समाजसेवा संघ संचालित रचना विद्यालयात आषाढी एकादशी कार्यक्रम उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाप्रसंगी ग्रंथदिंडीचे पूजन प्रमुख अतिथी कुमार अथर्व ठाकूर, शास्त्रीय संगीत गायक, कार्यकारिणी सदस्य माननीय श्री संदीप शेटे आणि मुख्याध्यापिका सौ निशा बर्वे यांच्या हस्ते करण्यात आले. शालेय परिसरामध्ये ग्रंथदिंडी काढण्यात आली. ग्रंथदिंडीतून शालेय विद्यार्थ्यांनी झाडे लावण्याचा आणि स्वच्छतेचा संदेश परिसरातील लोकांना दिला. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सौ शैलजा निकम यांनी केले. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे कुमार अथर्व ठाकूर याने उपशास्त्रीय अभंग सादर केले. श्री अरविंद वाडेकर सर यांनी आषाढी एकादशीनिमित्त गीत गायन केले. शालेय विद्यार्थिनी आषाढी एकादशीचे अभंग व गाणे म्हटले. शालेय विद्यार्थिनी गोल रिंगण घालून आषाढी एकादशीचे नृत्य सादर केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्रीमती स्वाती एडके यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सौ मनीषा येवला, भगवंत गावंडे, यशवंत चौरे, हेमराज साबळे, हेमंत पवार इत्यादी सर्व शिक्षकांनी विशेष परिश्रम घेतले.